संकट सगळ्यांच्या वाट्याला आहेत. त्यातले गमतीचे प्रसंग शोधा. हे आयुष्य परत नाही. आणि देव किती सुंदर वागलाय हो तुमच्या माझ्यासोबत. जन्माला येण्याची बातमी नऊ मध्ये नऊ महिने आधी सांगताय, कोणतरी येणार आहे, तयारीला लागा, कुणीतरी येणार आहे, कुणीतरी येणार आहे. नऊ महिने आधी संकेत येतात की जन्माला येणार आहे. जायचं दोन मिनिट पण आधी सांगत नाही. मला असं नेहमी वाटतं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे आणि तो आपण घेतला पाहिजे. ते आनंदाचे क्षण, आयुष्य निघून गेलं ना मग कळतं की अरे ते जगायचं राहून गेलं. श्वास थांबल्यानंतर जगण्याची सुविधा अद्याप उपलब्ध नाही. श्वास थांबला की सगळं संपलं. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जे करायचंय ते करून घ्यावं, आनंदानं जगून घ्यावं. नंतर तुम्ही म्हटलात की नाही, ही अमुक एक गोष्ट राहिली, नाही करता येणार, म्हणून साध्या साध्या गोष्टींमधला आनंद घेता आला पाहिजे. आमचे वडील सांगतात, वाईट मार्गाने मिळवलेले पैसे म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. दोघं नवरा बायको आयुष्यभर पैसे कमवत बसले, पण पोरांसाठी कधी वेळ दिला नाही. शेवटी दोन्ही पोरं डॉक्टर इंजिनियर झाली आणि परदेशात जाऊन सेटल झाली. आईबाप रोज फोन करायचे, तुम्ही तर भारतात या नाहीतर आम्हाला तर घेऊन जा. पोरंही आली नाही आणि आईबापालाही नेलं नाही. एक दिवशी आई गेली, आई गेल्यावर बापानं फोन केला, जिवंत होती तोपर्यंत आला नाहीत, आज तुमची आई गेली, जमलं तर या. दोन मुलांपैकी एक मुलगा आला, आईला अग्नी दिला आणि लगेच परदेशात जायला निघाला. वडिलांनी विचारलं, राजा आठ दहा दिवस थांब, ती होती तोपर्यंत जुने फोटो बघत दिवस काढले, आता घरात बोलायला माणूस उरलं नाही, जरा सवय लागेपर्यंत थांबशील. पोरानं बापाच्या हातात पन्नास हजार रुपये टेकवले आणि सांगितलं, आईचा पेपरला फोटो द्या, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आमच्या दोघांची नावं घाला, गावाला गोडधोड जीव घाला, पण दहा दिवस नाही थांबता यायचं. वडील म्हणले, तिनं नऊ महिने पोटात वाढवलं, आई कधी म्हणली नाही पोटाचं भाडं दे, टाळू भरली, तेलाचे पैसे दे. आम्ही तुमच्यासाठी कमवत बसलो रे, तुमच्यासाठी हिशोब मांडले नाही, तू हातात पैसे टेकून चालला. पोरगं म्हणलं, बाबा तुम्हाला आठवतं का, शाळेत पहिल्यांदा भाषण करणार होतो, तुम्हाला म्हटलं माझं भाषण ऐकायला या, तुम्ही पन्नास रुपयाची नोट हातात टेकवली, सांगितलं आज महत्वाची कामं आहेत तुझा. शाळेत पहिल्यांदा गाणं म्हणणार होतो, म्हटलं बाबा पंधरा ऑगस्टला गाणं ऐकायला याल का, तुम्ही शंभर रुपये हातात टेकवले पण कधी माझ्यासोबत शाळेत आला नाहीत. बाबा ज्यावेळेस मला वाटलं तुमच्या हातात हात घालून फिरावं त्यावेळेस तुमचा हात मिळाला नाही. ज्यावेळेस वाटलं तुमच्या खांद्यावर डोकं ठेवून रडावं, बाबा तुमचा खांदा मिळाला नाही. आता आमच्याकडं खूप पैसे आहेत पण दहा दिवस एवढा वेळ नाही. वडील म्हटले, दोघांना फोन केलता, एकटाच आला, थोरला का आला नाही? पोरगं म्हटलं, दादाला म्हटलं होतं चल आईला शेवटचं बघून येऊ. मग दादा म्हटला मला महत्वाची कामं आहेत, आईच्या वेळेस तू जा, बाबांच्या वेळेस मी जाईल.
आई वडिलांना सुद्धा दिवसांसाठी वाटून घेणारी मुलं जन्माला येतील. आणि याच्यासाठी साहेब आमच्या पिढीचा, आमची पिढी कारणीभूत नसेल, तुमच्या पिढीचा गाफीलपणा कारणीभूत असेल. आमच्यासाठी पैसे विषय कमवून ठेवायच्या फंदात अजिबात पडू नका. आमच्या मनगटात रग निर्माण करता येईल का कमवण्याची, आणि तेही चांगल्या मार्गानं. आमचे वडील सांगतात, वाईट मार्गानं मिळवलेले पैसे म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. दहा साखर कारखान्याचे शेअर्स घेता येतील, पण डॉक्टर सांगतील चमचावर पण खाऊ नका. दिवाण बनवून घ्याल झोपायला दहा लाखाचा, पण डॉक्टर सांगतील मणक्यात गॅप आहे, चटईवर झोपत चला. आम्ही कुठे घेऊन जाणार आहोत? एक दिवस असा येईल की तुम्हाला तुमची प्रगती समाधानाच्या पातळीवरती मोजावी लागेल. तुम्हाला मी साधं उदाहरण सांगतो. मी ज्यावेळेस कॉलेजला गेलो त्यावेळेस माझ्या सरांनी मला विचारलं, गणेश तुला एम बी ए कशात करायचं? म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एम बी ए करायचं. वर्गात ते प्रत्येकाला विचारायचे कोण एम बी ए कशात करणार. आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारं पोरगं होतं. मुलांना तुमच्यासाठी सांगतो, तुम्हाला वाटतं मला बोलता येत नाही, मला हे करता येत नाही, असले न्यूनगंड मनात ठेवायचे नाही. मी गरीब कुटुंबात जन्माला आलो, मला ह्या सुविधा नाहीत, असलं काही नसतं जगात. सुख दुःख हे सगळं आपल्या आपल्या भोवती फिरत असतं. त्या कोशातून ज्यांना बाहेर पडता येतं ना त्यांचं जगणं समृद्ध होतं. त्या पोराला बोबडं बोलायचं, नीट बोलता यायचं नाही. त्याला विचारलं एम बी ए कशात करणार? पोराने ठणकून सांगितलं मार्केटिंगमध्ये एम बी ए करणार. म्हटलं सर म्हटले र बोलता येईना तू मार्केटिंग, तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, फायनान्समध्ये कर. पोरग वर्गात उठून उभं राहिला, म्हणला सल कलनाल तर मार्केटिंगमध्ये एम बी ए करणार नाही तर शिकणार नाही. म्हटलं सर म्हणले तुला काय करायचंय ते कर, परीक्षा घेऊयात आणि शोधूयात कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे. म्हटलं ठीक आहे. आम्हाला शंभर शंभर पोरांनो रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितलं या रामायणाच्या प्रती बाजारात जाऊन विकून यायच्या, ज्याच्या सगळ्यात जास्त प्रती विकल्या जातील आपण समजूयात की त्याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे. म्हटलं ठीक आहे. आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं अशा शंभर प्रती विकून येऊ बाजारात. आठ दिवस बाजारात फिरलो, नवव्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारलं गणेश शंभर पैकी किती प्रती गेल्या? म्हटलं चार. राहुल आठ, संतोष दहा. मार्क मिळवणारी पोरं पण वीस पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही. ते बोबडं बोलणारं पोरगं मागच्या बाकावर बसायचं, त्याला विचारलं तुझ्या किती गेल्या रे? म्हणला सल शंभरच्या शंभर प्रती विकून आलं. म्हटलं सर म्हटले केलं काय? मार्केटिंगची कोणती स्ट्रॅटेजी, कोणतं रेफरन्स बुक? म्हणला काहीच केलं नाही. म्हटले मग लोकांच्या दालात जायतो, उभं राहायतो, बेल दाबायतो, लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की समोर रामायण ठेवायचं आणि सांगायचं हे रामायण इकत घेता का वाचून दाखवू? लोक म्हणायची वाचून नको दाखवू, तुझं रामायण विकत घेतो. आता बोबडं बोलणं विकनेस आहे का स्ट्रेंथ आहे?
आणि त्यानं जर तो तसाच दाबून ठेवला असता तर स्ट्रेन ठरला असता का? निश्चित ठरला नसता. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे हो. ते वेगळेपण आपल्याला ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी आपल्याला आपल्यातलं वेगळेपण सापडलं ना, त्या दिवशी जगणं सुंदर आहे. आणि तुमच्यासाठी मदत करणारे असे असंख्य हात आहेत हो. ज्या दिवशी असं वाटेल ना आपल्याकडे काय थोडंसं असं खचल्यासारखं वाटेल, त्यावेळेस सरांकडे बघायचं. मला वाटतं आईबाप म्हणून काही नाही तर किमान मोठी स्वप्न तर पोरांना दाखवा की अरे तू करू शकतो, मी आहे तुझ्यासोबत. ते पोरगं काही वेगळं करायला गेलं का बाप सांगतोय अंथरून पाहून पाय पसर. चला ते पोरगं हातपाय खुडून खुडून मरून गेलं, पण बापानं काही त्याला कधी बापानं सांगितलं पाहिजे हातपाय पसर, अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघल. एवढी धमक आपल्याला आपल्या लेकरात निर्माण करता आली पाहिजे. ही धमक, ही स्वप्न तरी किमान आपल्याला आपल्या मुलांना दाखवता आली पाहिजे. अहो आयुष्यातला संघर्ष त्यात सुद्धा मजा आहे. ज्यावेळेस तह झाला आणि किल्ले द्यावे लागले मिर्झा राजेला, औरंगजेबाला भेटायला निघाले राजे. जाताना एकटे गेले का हो? एकटे जाऊ शकले असते, पण संभाजीराजांना घेऊन गेले. एखादा बाप म्हटला असता पोराला इकडं संकटात कुठं, पण शिवाजीराजे घेऊन गेले शिव संभाजीराजांना. का? आतापर्यंत तू जिंकणं बघितलं, संघर्ष सुद्धा कळायला नको? आयुष्यातला संघर्ष कळावा. मधला जो प्रवास आहे या प्रवासात काहीतरी गप्पा झाल्या असतील का नाही शिवाजीराजांच्या आणि संभाजीराजांच्या? तिथं आग्र्याला पोहोचेपर्यंत काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना? स्विस बँकेत आपला अकाउंट आहे, पासवर्ड सांगून जातो, पुण्यात आपले दोन फ्लॅट आहेत. काय बोलले का असतील शिवाजीराजे? शिवाजीराजांनी सांगितलं असेल, शंभूराजे आतापर्यंत जिंकणं बघितलं, चला आता संघर्ष पहा. घेऊन गेले. राजबिंडा संभाजीराजा पाहिला ना औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना. आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला, शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढा एवढासा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतोय, तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे ले आओगे? एवढा एवढासा संभाजी राजा, पण माहीत होतं तहात दिलेत, गेल्यावर घेऊ की परत, आत्ता तहात दिलेत तुम्हाला, महाराष्ट्रात गेल्यावर परत घेऊ. अरे लढणं काय असतं पेट, अरे कोणत्याही संकटाच्या समोर आहे ना असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे. संकटाला सुद्धा वाटलं पाहिजे कुठून याच्या नादाला लागलो. तुम्हाला ते महमूदचा पिक्चर माहिती आहे का? ते महमूद, आता तुम्ही तुमच्या पिढीने हे पिक्चर पाहिले असतील. मला तो सीन इतका माझ्या मनावर कोरला गेला. त्या महमूदच्या अशी छातीवर बंदूक ठेवली एका गुंडानं आणि त्याला विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश काय. कसलं संकट आहे हे? छातीवर बंदूक ठेवून त्याला विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश क्या है. महमूद म्हटला, आखरी ख्वाहिश तेरी बंदूक मुझे दे दे म्हटला.
अरे कसलं भन्नाट आहे. असं संकटाच्या सुद्धा डोळ्यात डोळे घालून मिश्किलपणे कधीतरी बघता आलं पाहिजे. संकट सगळ्यांच्या वाट्याला आहेत, त्यातले गमतीचे प्रसंग शोधा. हे आयुष्य परत नाही. आणि देव किती सुंदर वागलाय हो तुमच्या माझ्यासोबत. जन्माला येण्याची बातमी नऊ मध्ये नऊ महिने आधी सांगताय, कोणतरी येणार आहे, तयारीला लागा, कुणीतरी येणार आहे, कुणीतरी येणार आहे. नऊ महिने आधी संकेत येतात की जन्माला येणार आहे. जायचं दोन मिनिट पण आधी सांगत नाही. आणि जायचा जर मेल आधी पाठवला असताना देवानं आटपून घ्या, लोक मेल आल्याबरोबर गेली असती. अरे काय म्हणले असते. काल एक जणाला विचारलं, ते ससा कासवाची गोष्ट माहिती आहे का पोरींनो तुम्हाला? ससा कासवाच्या गोष्टीत कोण जिंकलं? हा, कासव जिंकलं. कासव जिंकलं. मी पोरांना विचारलं या गोष्टीतनं काय शिकलात? ते म्हटलं काय शिकलात म्हणजे काय, रेस हरली तरी चालेल पण दुपारची झोप झाली पाहिजे. म्हटलं तुम्ही माहिती आणि ज्ञानात गफलत करू नका. आम्हाला काय मिळवायचंय, काय कुठे घेऊन जाय. दोन मार्क पोरांनो कमी पडले एखाद्या विषयात तरी चालेल, याचा अर्थ कमी पाडू नका, पण पडले तरी हरकत नाही. पण आम्हाला समाज कळतो का? समाजातले प्रश्न कळतात का? आम्हाला देश कळतो का? आम्हाला निसर्ग कळतो का? आम्हाला समाज कळतो का? या दृष्टीनं थोडा विचार व्हायला हवा. डॉक्टर होतील हो, पण समाजाची नाडी कळेल असे डॉक्टर आम्हाला निर्माण करता येतील का? अभियंते येतील हो, पण समाज अभियंते आम्हाला निर्माण करता येतील का? अधिकारी होतील, परंतु आम्ही कशासाठी अधिकारात आहोत असं कळणारे अधिकारी येतील का? म्हणजे नेवाळे साहेब, अजूनही तलाट्याकडे जायचं असेल तर आमचा शेतकरी घाबरत घाबरत जातो, भाऊसाहेबाचा मूड नीट असेल का? हा नोकरशाहीचा सगळ्यात मोठा पराजय आहे की आमच्याकडे येताना लोकांना भीती वाटावी. जोपर्यंत ते असे बिनधास्त आमच्याकडे येत नाही, साहेब एवढं काम आहे, तोपर्यंत नोकरशाहीचा विजय नाही. असे देशप्रेमानं समाज हितासाठी ओतप्रोत भरलेले अधिकारी आम्हाला घडवता येतील का? मला वाटतं ही खरं तर या खरं तर आजच्या समस्या आहेत. त्याच्यासाठी येणाऱ्या काळात आपल्याला काम करता येईल का? मला वाटतं याचा विचार व्हायला हवा. म्हणून मला आपल्या सगळ्यांसोबत आज या व्याख्यानमालाच्या निमित्तानं फक्त एक दोन विषयांना स्पर्श करून मी थांबेल. निसर्ग, समाज आणि अर्थकारण हे जे तीन मुद्दे आहेत याच्यावरती वारंवार चर्चा व्हायला हवी, याच्यावरती काम व्हायला हवं. कोरोनाच्या काळात दोन वर्षात आपल्याला आपलं आपण किती शूद्र आहोत हे कळालं. आणि निसर्गानं याच्या अगोदर अनेकदा आपल्याला चाहूल दिलेली आहे की बाबा थांब जरा, आटोक्यात घे, निसर्गाला किती ओरबडावं. नेपोलियननं तिकडे युरोप जिंकला, जाताना लाखो सैन्य घेऊन गेला, शस्त्रांच्या जोरावरती नेपोलियनला युरोप जिंकता आला.
पण युरोप जिंकल्यानंतर तिथं पिवळ्या तापाची साथ आली आणि त्याच्यात त्याचं सैन्य स्वतःला टिकू शकलं नाही. मोजकं सैन्य परत घेऊन नेपोलियनला परत मायदेशी परतावं लागलं. शस्त्रांच्या जोरावरती युरोप जिंकता आला, पण साध्या पिवळ्या तापाच्या साथीसमोर त्याचं सैन्य टिकाव धरू शकलं नाही. निसर्ग शस्त्रांच्या जोरावरती जिंकता येणार नाही. चीनमध्ये मिंग राजवट होती, तिथं पण अशीच साथ आली. आजूबाजूच्या टोळ्यांनी आक्रमण केली, सगळी मिंग राजवट उद्ध्वस्त करून टाकली. दक्षिण आफ्रिकेमध्ये जनावरांचा प्लेग आला, सगळी जनावरं मरून गेली. जनावरांवरती आधारित उद्योग व्यवसाय सगळे लयाला गेले. वेळोवेळी माणसाला जाणीव करून दिली आहे निसर्गानं, बाबा निसर्गाकडे जरा बघ, दोन झाडं लाव, लाव नाही ती वाढव बाबा, पाण्याचं नियोजन कर, थेंब थेंब त्याचा वापर नीट कर. आम्ही लहान होतो पोरांनो तुमच्यासारखे, असं गुडघ्यानं पाय टेकून जनावरासारखं आम्ही नदीवरती पाणी पिलेलं मला आठवतंय, तुम्ही तर पाहिलंच असेल. मला आठवतंय मी असं गुडघे टेकून जनावरासारखं पाणी पिलेलो आहे. आज पॅक बॉटलमधलं पाणी दहा वेळा माणूस विचार करतोय पिऊ का नको, नीट असेल का नाही. कुठे घेऊन चाललोय आम्ही निसर्गाला? ताई आंब्याच्या सीझनमध्ये जर आम्ही गावात गेलो, कोणत्याही घरात जाऊन आम्ही आंबे खात होतो, एवढे आंबे गावात होते. आता बांधावर आंब्याचं झाड सापडत नाही. आंबे कसे पिकवले ते आमचं आम्हाला माहीत नाही. बोराच्या सीझनमध्ये गेलो, गावातल्या दोन चार पोरांची तरी डोकी फुटलेली असायची. हे बोराला दगड मारतंय, डोक्यात दगड पडतोय, डोकं फुटतंय. जांभळाच्या सीझनमध्ये चार पाच पोरांचे तरी हात मोडलेले असायचे गावात. जांभळा वर चढतंय, ते लाकूड कमकुवत असतं जांभळाचं, खाली पडतंय. निसर्ग भरभरून देत होता. आज आम्ही निसर्गाकडं पाहायला वेळ नाही हो. पोरांनो, निसर्ग समजून घेतला पाहिजे. ज्ञानोबा तुकोबांना निसर्ग कळाला, तो आजही आम्हाला का कळाला नाही? समाज व्यवस्था आजही आम्ही एकमेकांना जातीच्या धर्माच्या धर्माच्या चष्म्यातनं पाहायला लागलो. या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून जगता येईल का? आणि त्याच्यानंतर जर काय असेल तर ते अर्थकारण. पोरींनो, स्वतःच्या पायावर उभं राहा. दोन रुपये कमवायची ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे. उद्या काहीतरी उद्योगात जाल, व्यवसायात जाल, दोन चार हजार कर्मचारी तुमच्या कंपनीत कामाला असतील. असं ज्या वेळेस मस्तपैकी गाडीवर याल ना, गाडीत याल ना, ते सॅल्यूट मारते बघा गेटवरचा. आणि मग एखाद दिवशी येताना तुम्ही तुमच्या आईला घेऊन यायचं. ते गेटवरचं असं सॅल्यूट मारताना काय आनंद असेल तुमच्या आईच्या चेहऱ्यावर, मला खरं सांगा. मग का बरं आपण आपल्या आयुष्यात कष्ट करू नयेत? का आपण मोठं होऊ नयेत? आणि पोरांनो, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, तुमच्यापेक्षा प्रत्येक क्षेत्रात आज पोरी पुढे आहेत. तुम्हाला राग आला का? राग अजिबात येऊन देऊ नका. पोरी किती हुशार असल्या तरी शेवटी तुम्हालाच मिळणार आहेत. फक्त आतापर्यंत चॉईस तुमच्याकडे होता, इथून पुढे तुमच्याकडे असणार आहे. म्हणजे अशा ह्या एकमेकीला फोन करतील, ए चल जरा पुण्याला जाऊन येऊ. मग पुढची मुलगी विचारेल पुण्याला काय? ते मुलाचे वडील दहा दिवस झाले फोन करतायत, मुलगा बघून जा, मला वेळ नाही, चल येते का जरा मुलगा बघून. मग या चार पाच जणी गाडी काढणार, मुलगा बघायला जाणार. पोराचा भाऊ दारात कुठंतरी रांगोळी काढत असणार.
तुम्ही अशी गाडी लावायची, आत सोफ्यावर जाऊन बसायचं, असा पायावर पाय टाकायचा, मग पोरगा तिकडनं चहा पोहे घेऊन येणार. मग तुम्ही असं डोळ्यात डोळे घालून विचारायचं, का रे स्वयंपाक बियपाक जमतो का? अरे पोरींनी होकार दिला तरच आपली लग्न होतील. लक्ष आता आमची झाली. खरं तर मुलगा मुलगी असा कोणताही भेदभाव न करता आपल्या मुलींना शिकवा. घराचं घरपण जर कशात आहे ना, या लहान बाळांमध्ये, या लेकरांमध्ये, या पोरींमध्ये लक्षात ठेवा. ज्या घरातली स्त्री सुखी ना पोरांनो, ते घर सुखी. मग ती तुमची आई असेल, तुमची बहीण असेल, तुमची पत्नी असेल, घरातली स्त्री आनंदात असली पाहिजे, ती सुखी असली पाहिजे. आणि हे इतके भोळे आहेत ना, यांना काय लागत नाही हो सुखात ठेवायला. यांना काय तुम्ही रोज चेक दिला पाहिजे असं काय नाही. हे काही विचारत, फक्त कधीतरी त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या प्रेमाचं कधीतरी कौतुक केलं. आता तुम्हाला सांगतो, मला आता इथून घरी जायला दोन तीन वाजत असतात रात्री. कोणती बायको तीन वाजता आनंदात दार उघडती? ती चिडूनच उघडत असते. तिने असं चिडून दार उघडलं ना, आपण फक्त असं तीस सेकंद तिच्याकडे राजेश खन्नासारखं बघायचं, म्हणायचं तू ये म्हणून चाललंय, नाहीतर आपलं काय खरं आहे का? ती बिचारी अख्ख्या गल्लीत सांगते एक नंबर नवरा आहे म्हणते. काय लागतं आनंदात ठेवायला? ज्या घरातली स्त्री सुखी ते घर सुखी. आणि पोरींनो, ते राखी पौर्णिमेला भाऊ गिफ्ट देतो की नाही तुम्हाला? काय देतो? कॅडबरी सेलिब्रेशन, अजून काय असलं काहीतरी देता येते तुम्हाला. त्याला म्हणायचं हे ठेव बाजूला, मला एक शब्द दे म्हणायचं. भाऊबीजीच्या दिवशी, रक्षाबंधनच्या दिवशी भावाला एकच मागणं मागायचं. त्याला सांगायचं जेवढं आदर माझा करतो ना तेवढाच आदर इतरांच्या बहिणीचा कर. म्हणजे कोणत्या बहिणीसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत, कॅन्डल मार्च काढावे लागणार नाही. एवढं जर तुम्ही केलं ना तरीसुद्धा खूप झालं. आणि म्हणून जाताना हा संदेश देईल की मोर पोरींना शिकवा. या जगाची निर्मिती, ह्या निसर्ग हा तुमच्यापासून आहे हो. आई म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, बहीण म्हणून. अहो ज्ञानोबा ताटी लावून बसले होते. ज्ञानोबांना ताटी उघडा कुणी सांगावं? कोणात एवढं धाडस आहे की ज्ञानोबांना जाऊन म्हणायचं ताटी उघडा? एवढी एवढीशी मुक्ताई पुढे गेली आणि म्हणाली चिंता क्रोध माघे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एवढ्या एवढ्याशा मुक्ताईना हाक दिली म्हणून ज्ञानोबांनी ताटी उघडली आणि म्हणून ज्ञानेश्वरी तुमच्या माझ्या समोर आहे. चौदाशे वर्ष जगले चांगदेव महाराज. कोरपत्र पाठवलं, मुक्ताईच्या हातात पडलं. मुक्ताई म्हणली चांगदेवा चौदाशे वर्ष जगलात पण कोरे ते कोरेच राहिलात. चौदाशे वर्ष जगलेल्या चांगदेव महाराजांना एवढ्या एवढ्याशा मुक्ताईनं जगण्याचा अर्थ समजून सांगितला. मगाशी महाजन सरांनी नमस्कार केला आणि तुमच्याकडून प्रतिनमस्कार आला नाही.
हे सगळे भावंड नामदेवरायांना भेटायला गेलते, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानन, मुक्ताई. ह्या सगळ्यांनी नमस्कार केला, पण मुक्तीनं मात्र नमस्कार केला नाही. आणि जाताना ज्ञानोबा चिडले आणि म्हणले, मुक्ते, आम्ही सगळ्यांनी नामदेवरायाला नमस्कार केला, तू का केला नाही? तेव्हा मुक्ताई म्हटली, दादा तुम्ही जेवढा समजता ना तेवढा नामा अजून मोठा झाला नाही. ते म्हणले, काय म्हणतेस? नामदेवरायांचा अधिकार एवढा आहे, नामदेवराय जर कीर्तनाला लागले तर देवसुद्धा नाचतो, आणि तू म्हणती नामा अजून मोठा झाला नाही. मुक्ताई म्हणली, दादा साधा शिष्टाचार आहे, नमस्काराला प्रति नमस्कार करायचा असतो. तुम्ही नमस्कार केल्यानंतर नामदेवरायांनी तुम्हाला नमस्कार केला नाही, नामा अजून मोठा झाला नाही. आणि मुक्ताईंनी बोलून घेतलं नामदेवरायांना, आळंदीला या म्हणले, आमच्या सिद्धेश्वरांनी बोलवले. आणि मग गोरोबा काकांनी डोक्यात धापटणं मारून सगळ्यांची परीक्षा घेतली, सगळ्यांच्या डोक्यात मारलं, नामदेवरायांच्या मारायला लागले. नामदेवराय म्हणले, मारू नको. म्हणले, हे कच्चं मडकं आहे, हे पक्क करावं लागेल, गुरु करावा लागेल. गुरुनी मार्ग दाखवला. सांगायचं तात्पर्य, मुलींमध्ये प्रचंड ताकद आहे, त्यांना शिकवा. नाही म्हणले ते पोरगी नको. म्हणले का? ते वंशाला दिवा लागतो. म्हणले वंशाला काय पंथी चालत नाही का? नाही म्हणले, पण ते चितेला आग लावायला पोरगी नको का? मला खरं सांगा, गॅस कोण चांगलं पेटवतं? चूल कोण चांगलं पेटवतं? आणि मग चिता कोण चांगली पेटवल? त्याला पोरगाच कशाला पाहिजे हो? मुलगी घराचं घरपण आहे, म्हणून तिला शिकवा, तिच्यासाठी मोठी स्वप्न बघा, तिला जेवढं करता येईल तेवढं तिच्यासाठी करा. मुलगा मुलगी असा भेदभाव न करता त्यांना भरभरून जेवढं देता येईल ना तेवढं द्या. तुम्ही त्यांच्यासाठी किती संपत्ती कमवली हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही त्यांना किती प्रेम, किती आस्था, किती त्यांच्याशी बोललात, किती संवाद साधलात, त्यांच्यामध्ये किती धाडस निर्माण करू शकलात, त्यांच्यामध्ये किती ताकद निर्माण करू शकलात, मला वाटतं ती महत्त्वाची आहे. त्यासाठी आपण भरभरून काम करू, एकमेकांचं जगणं सुंदर व्हावं याच्यासाठी प्रयत्न करू. आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला विसरू नका. मोठी स्वप्न बघा, पण छोट्या गोष्टीचा आनंद घेणं मात्र विसरू नये. शेवटच्या एक मिनिटात सांगतो, मला असं नेहमी वाटतं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे आणि तो आपण घेतला पाहिजे. ते आनंदाचे क्षण, आयुष्य निघून गेलं ना मग कळतं की अरे ते जगायचं राहून गेलं. श्वास थांबल्यानंतर जगण्याची सुविधा अद्याप उपलब्ध नाही. श्वास थांबला की सगळं संपलं. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जे करायचंय ते करून घ्यावं, आनंदानं जगून घ्यावं. नंतर तुम्ही म्हटलात की नाही, ही अमुक एक गोष्ट राहिली, नाही करता येणार, म्हणून साध्या साध्या गोष्टींमधला आनंद घेता आला पाहिजे. माझे वडील शिक्षक, आमचं घर पत्र्याचं, अख्ख्या कॉलनीत सगळ्यांची घरं स्लॅबची, आमचंच एक पत्र्याचं. मी आईला म्हणायचो, आई सगळ्यांचं स्लॅबचं ना आपलंच पत्र्याचं का? आई म्हणायची तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. मला आता शासनाचा जी आर आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधाय? ती म्हणायची कार्ट्या नशिबान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. म्हटलं का?
ती म्हणायची, बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळाही कळत नाही आणि पावसाळाही कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायचे. काय मजा होती हो जगण्यामध्ये. वडील एक चॉकलेट आणायचे आणि माझ्या बहिणीच्या हातात द्यायचे पोरींना आणि सांगायचे, गणेशाने तू अर्धा अर्ध करून खा. ताई चॉकलेटचे दोन भाग करायची, एक मोठा आणि एक, आणि ताई चॉकलेटचा मोठा भाग मला द्यायची आणि छोटा स्वतःला ठेवायची. चॉकलेट छोटं होतं पण आभाळा एवढा संस्कार करून गेलं. मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात आणि जगात हे फक्त बहीण करू शकते, दुसरं कोणी नाही. म्हणून बहिणीचा सन्मान करा, आपल्याही आणि इतरांच्याही. तुम्ही ते म्हातारी माहिती आहे पोरींनो, झाडातनं बाहेर यायची, पाहिली का तुम्ही ती? ती म्हातारी अजूनही तरुण आहे, पण ऐन तारुण्यात व्यसनाच्या नादी लागून आमची पोरं कधी म्हातारी झाली ते मात्र कळलं नाही. तुम्ही वहीत कधी मोराचा पीस ठेवलाय का? नाही ठेवला? ठेवून बघा. आम्ही ठेवायचो लहान असताना. आम्ही मोराचा पीस ठेवला तर आमचे सिनियर सांगायचे अजून दोन वर्ष ठेवायचा. म्हटलं मग काय होतं? म्हणले त्याला पिल्लू होतं. कधीच झालं नाही ते, पण वेड्या आशेनं दोन दोन वर्ष तो मोराचा पीस वहीत आम्ही जपून ठेवला. म्हणून या छोट्या क्षणांचा मस्त आनंद घ्या, हसत राहा. मी एक पुस्तक लिहिलं सुख नावाचं, कॉलेजला असतानाच लिहिलं होतं, पण त्याच्यावर एक पहिलं वाक्य लिहिलं होतं मी, no once more no retake for any moment so keep smiling. आयुष्याच्या चित्रपटाला रिटेक नाही, आयुष्याच्या गाण्याला वन्स मोर नाही. तुम्हाला वाटलं माझं भाषण पुढं ढकलावं, ढकलता येणार नाही. घरी गेल्यानंतर वाटलं परत ऐकावं, परत ऐकता येणार नाही. आयुष्याचा कोणताही क्षण पुढं ढकलता येत नाही आणि कोणताही क्षण रिव्हर्स करून बघता येत नाही. म्हणून मस्त जगा, हसत राहा. मी आल्यापासून दोघं तिघं बघतोय, हसलेच नाहीत ते. ते हसावं वाटलं तरी शेजारच्याकडे बघणार, तो हसतोय का? ते हसत नाही, मग मी का हसू? माणसालाच हसता येतं साहेब, जनावरांना येतं का हसता? खरं सांगा ताई, शेणकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय कधी? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा विथ स्माईल? गाढवाला कधी हसताना बघितलंय का? ज्या दिवशी साहेब गाढव हसायला सुरुवात करते ना, त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करतंय त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास तुमचं तुम्ही समजून घ्या कुठे झाला. म्हणून मस्त राहा, हसत राहा आणि कितीही मोठे झाला. मगाशी एकच मिनटं घेतो शेवटचा. महाजन सरांना त्यांचे शिक्षक भेटले आणि ते मला ओळख करून देताना म्हटले, ही सगळी व्याख्यानमाला ना हेच सगळं करतात, माझा याच्यात टाचणी इतका पण रोल नाही आहे. त्यावेळेस ते म्हटले की नाही, सगळे हे म्हणजे सगळं करून सुद्धा मी कुणी नाही, हा भाव आपल्या मनात कायम असला पाहिजे, तर भगवंत सुद्धा भरभरून देतो. एक शेवटचं उदाहरण सांगून थांबतो. एक राजा होता, त्या राजाला भेटायला एक माणूस चालला होता आणि ते तिथे जाताना ते शिपायांनी अडवलं. ते म्हणले, अरे डायरेक्ट दरबारात चाललाय, तू कोण आहे? तो म्हणला, तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे? डायरेक्ट मला परवानगी पाहिजे. तू म्हणले, अरे बाबा तू काय या राज्यात कुणी शिपाई आहे का की तुला इथून जायला परवानगी आहे? हे म्हणला शिपाई, उससे बढ़कर हूँ म्हटला मैं. अरे म्हणले, तुम कोई सैनिक हो? म्हणला, उससे भी बढ़कर हूँ. म्हणलं, तो सैनिक सरदार हो? सरदार उससे भी बढ़कर हूँ म्हटलं. क्या प्रधान हो? म्हणलं, प्रधान से भी बढ़. क्या तुम राजा हो? राजा से भी बढ़कर हूँ म्हटलं. आता म्हणलं राजापेक्षा मोठ, राजा के गुरु हो? म्हणले, उससे भी बढ़कर हो. क्या तुम खुदा हो? तो म्हणला, अरे खुदा उससे भी बढ़कर. अरे उससे बढ़कर तो म्हणले कुछ भी नहीं. हा म्हणला, वही हूं मैं, कुछ भी नहीं. हे असलं कुछ भी नाही होता आलं पाहिजे. ते ज्या दिवशी होता येतं ना त्या दिवशी मस्त जगता येतं. खूप खूप शुभेच्छा. No once more, no retake for any moment. So please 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 dear friends, keep smiling.